रघुनाथ पाटील यांच्या स्मरणार्थ दिलेला आहे, कारण रघुनाथ पाटील हे कबड्डी
मैदान क्रमांक दोन वर सामना चालू नाही, थोडं प्रेक्षकांना पाठी सरकवा.
त्या ठिकाणी अरुण सर असतील, अवधूत असेल, अशा सर्व पंच फायदा या ठिकाणी अंतिम सामना मात्र सुरू झाला. भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्यगडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात पूजन रायगडा. रायगड जिल्ह्यातील नामांकित कबड्डी स्पर्धा अर्थात वनदेव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आली. कार्तिक एकादशीच्या निमित्तानं सुरू झालेली कबड्डी स्पर्धा मात्र अंतिम टप्प्यामध्ये आली. अंतिम टप्प्यामध्ये खेळत असताना अर्थात श्री गणेश दिवलांग वर्सेस मरीदेवी धेरंड या दोन संघांचा सामना मात्र या ठिकाणी अर्थात रंगतदार सामना आपल्याला पाहायला मिळणार. उपस्थित सर्व मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाला पुन्हा एकदा धन्यवाद देणार आहे. अगदी सकाळपासून आतापर्यंत आपण कोणत्याही प्रकारची गडबड गोंधळ न करता अगदी चांगल्या पद्धतीने कबड्डी स्पर्धा पाहण्यास आपण देखील खऱ्या अर्थानं आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल आपला देखील मनापासून आणि मनापासून हार्दिक हार्दिक आभार. पुन्हा एकदा प्रतीक, खरं तर ह्या अगोदरच्या सामन्यामध्ये देखील प्रतीक धुमाळ आपण आपल्या चढाईचा गवगवा त्या ठिकाणी ठेवला, आपल्या चढाईचा खऱ्या अर्थानं दक्षता त्या ठिकाणी ठेवली आणि आपण अंतिम सामन्यामध्ये दाखल झाला. खरं तर दिवलांग संघामध्ये सर्वच खेळाडू मातब्बर आहेत. समीर धुमाळ असेल, या ठिकाणी पार्थ असेल, तर तिथे मांडलं, म्हणून त्याच्यामध्ये लाजण्याची काही गरज नाहीये आणि निश्चितपणे आपलं मत मांडायला प्रत्येकाचा अधिकार आहे. पुन्हा एकदा ओ इथे ऋतिक पाटील एक गुण नक्कीच आपल्या संघासाठी या ठिकाणी मिळवतोय. आता मात्र इथे मरीदेवी धेरंड वर्सेस श्री गणेश दिवलांग अशी केली जाते. पुन्हा एकदा ऋतिक चढाईसाठी येतोय. अनेक वेळेला आपण पाहतोय तर गणवेशाच्या संदर्भात असेल, हेअरस्टाईलच्या माध्यमातून असेल, अनेक खेळाडू वेगवेगळी या ठिकाणी केशरचना हेअरस्टाईल देखील या कबड्डी खेळामध्ये करत असतात. आगळी वेगळी या ठिकाणी आपण पाहत असतो आणि आकर्षित होणारे खेळाडू असतात. मग ते आपल्या लहान लहान मुलं मग त्यांची एखाद्याची हेअरस्टाईल बघून आपण सुद्धा तशाच पद्धतीने करायची. म्हणजे हा एक थोडासा एक वेगळा आदर्श असतो, परंतु खरा आदर्श कबड्डीचा आदर्श आपल्या भविष्यातील खेळाडूंनी घेतला पाहिजे. हा आदर्श आपण ठेवायचा आहे. आणि आता मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा प्रतीक खऱ्या अर्थानं आपली जमवा जमव करतोय, आपली जमा पुंजी मात्र वाढवतोय. पुन्हा एकदा ऋतिक डबल टू बावीस नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू आहे. पाहायचा शांततामय वातावरण आहे, शांततामय खेळ मात्र या ठिकाणी संपन्न होत असताना पाहतोय. रसिक प्रेक्षक देखील मंत्रमुग्ध या कबड्डीमध्ये झालेला आहे. निश्चितपणे एक मोठं चषक आहे, सन्मानाचं चषक आहे. ते मात्र कोणाच्या बाजूने, कोणाच्या संघामध्ये, कोणाच्या मंडळामध्ये जाणार आहे. Please please. आता मात्र पुन्हा एकदा आपण पाहतोय अनिल धुमाळ, खरं तर राष्ट्रीय खेळाडू आहे, रेल्वेमध्ये खेळलेला खेळाडू आहे, प्रो कबड्डी खेळलेला खेळाडू आहे. अशा अंतिम अर्थात प्रथम क्रमांकाचा सन्मान मिळवून देणारा, ज्याच्या नेतृत्वाखाली मिळवलेला हा खेळाडू आहे. आता मात्र अंतिम सामन्यामध्ये खेळत असताना प्रत्येक खेळाडूची मात्र कसपणाला लागते, कारण आता प्रत्येक खेळाडू या ठिकाणी एक चांगली खेळी करण्याचा प्रयत्न करत असतो. खरोखर अप्रतिम, पाहण्यासारखं, डोळ्यांची पापणी हलते ना हलते त्या क्षणामध्ये मग अशी खेळी तर अप्रतिम, रसिक मनाला जाग्यावर थांबवून ठेवणारा खेळ आहे. नो कॉम्प्लेंट्स, सर्व निर्विवाद. एवढ्या मोठ्या या बत्तीसच्या भाग्यपत्रिकेमधून अनेक संघांवर आपण मात करत या ठिकाणी आला आणि तितकीच चांगली या ठिकाणी खेळी श्री गणेश दिवलांगच्या माध्यमातून झाली आहे. कारण सेमीफायनलमध्ये श्री गणेश दिवलांग या संघाने देखील एक महाकाय पराक्रम केला. पांडवादेवी रायवाडी किंग रायगड जिल्ह्यातील मोठा संघ आहे, याला पराभूत करत या ठिकाणी आला. आता मात्र त्यासाठी खेळ पण, कबड्डीसाठी काय पण, आणि ही कबड्डीसाठी काही करण्याची तयारी असणारा खेळाडू आहे. प्रो कबड्डी सीझन अकरावा सुरू आहे. टीव्हीवर दररोज आपण पाहतोय, अनेक खेळाडू त्याच्यामध्ये आहेत. रायगड जिल्हा देखील कमी नाही आहे, त्याच्यामधील खेळाडू देखील त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. मग त्यांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण भविष्यातल्या आपल्या भाकरीची व्यवस्था करणं देखील तितकंच महत्वाचं आहे. मग खेळासाठी खेळू नका.
तरी पण भारी आहे रे तुझं नंतर तरी पण भारी पडेल.
पुन्हा एकदा
एक संघ टप प्रत्येक तो
तर पाठव ना जरा.
तो पण संघ चांगला आहे मंगळवार. बाकी तो मुंबई नाही.
अजून एक या ठिकाणी देणगी आलेली आहे. यांच्या स्मरणार्थ मंगेश पाटील एक हजार रुपयांची देणगी आलेली आहे. मंडळ आभारी आहे. मित्रांनो, अगोदरच म्हटलं होतं कबड्डीमध्ये खऱ्या अर्थानं ज्याने तन मन धनाने सेवा केली असे रघुनाथ पाटील मित्रांनो खऱ्या अर्थानं अनुभव करणं गरजेचं आहे. तीन खेळाडू शिल्लक आहे. ऋतिक सारखा एक महाबलाढ्य चढाई बहादर अर्थात या ठिकाणी प्रांगणामध्ये उतरलेला आहे, नव्हे तर अवतरलेला आहे. पाहायचं आहे, कारण अवतरलेलाच हा शब्द कदाचित त्याच्यासाठी एक योग्य ठरू शकतो. मात्र इथे
हा बरं लावायला पाहिजे रे.
अर्थात या ठिकाणी पुन्हा एकदा ऋतिकच्या माध्यमातून एक गुण आपल्या संघासाठी या ठिकाणी घेतला जातोय.
तो एकटा काय लावणार साला लोटत
पुन्हा एकदा आता प्रतीक धुमाळ
पृथ्वी आराम करतो का प्रत्येक रोज, तर बाकी सगळे हालतात हलते का बोल. हा का बोनस त्याला देणारच, त्याला रेडला
मैदानामध्ये आहे तोपर्यंत आता आता मात्र बाजीनं पुन्हा एकदा बाजी लावली आहे.
टाकला सावडा पीठ
जो कोणी आला तिथे तो नजरेमध्ये जो बसला तो मात्र विषय संपला.
नाही. काय दहा पाच
पुन्हा एकदा प्रतीक धुमाळ त्या ठिकाणी चढाईसाठी येतोय. आपल्या संघाचं थोडंसं वाढलेलं ओझं हलकं होणार का यासाठी मात्र प्रयत्न करणार आहे.
दहा पाच नाही रे,
पुन्हा एकदा आता प्रतीक गेला की थांबला, निसटला होता परंतु पुन्हा एकदा चर्चेत आले.
अय्या अय्या गेली हो. ते बॅक वर मस्त तू तिकडच कशाला जाते टाकायला बाय.
एक गोड चर्चा, एक सकारात्मक चर्चा, एक पॉझिटिव्ह चर्चा मात्र त्या ठिकाणी होणार.
बाजीचा सावडा पण दोन्ही साईडला चालते, इकडे पण चालते आणि तिकडे पण
अशा संघासाठीच, अशा खेळासाठीच खऱ्या अर्थानं हा संघ प्रसिद्ध आहे. मात्र आता पाहायचं आहे अंतिम क्षण कशा पद्धतीनं आपल्या हातामध्ये येणार. पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन सगळेच खेळाडू मैदानामध्ये उतरले, परंतु देवानं देखील कमरेवर हात ठेवला आणि सांगितलं तुमचं तुम्हाला बघायचं आहे. आणि नंतर देखील खऱ्या अर्थानं कसरत सुरू झाली आणि मग अशा या जिद्दीनं पेटून उठलेले खेळाडू आहेत.
काही करते रे, काय गरजच नाही. सगळी रेड मारतो सगळी
आपण मात्र यशवंत झालेला आहात. आपण मात्र आपली कीर्ती ही निश्चितपणे रायगड जिल्ह्यामध्ये ही पसरणारच आहे. पुन्हा एकदा ऋषिकेश, जर्सी देखील दोन नंबरची आहे, जबाबदारी देखील दोन नंबरची आहे.
थोडं
हो हो येतोय का थांबतोय, परंतु नाही पडत असतो.
नाही रे, हलका पडते हो. बंड्या थांब, बंड्या थांब.
पुन्हा एकदा अमीर धुमाळ, डबल एका, अर्थात एकावर एक अकरा,
मला पॉईंट नाही लागत आम्ही पट्टी
इलेव्हन.
पट्टी आहे लागला पट्टी आला पट्टी थांब, असं नको करू. बॅक लावायचा प्रयत्न पण कासारे बॅक वर बसल पटकन.
अंतिम सामना आज खेळवण्याचा सन्मान देखील आपण पाहतोय. महेंद्र नाईक असेल, प्रवीण कदम असेल, सचिन पाटील असेल, या तीन पंचांना मिळाला.
ऋतिक पाटील पहिले मॅच पण शेवटच्या रेड रेड सगळेच आहेत जास्त. हा धुमू पण नाही तो.
हा देखील सन्मानाचा सन्मानाची बाब आहे. ही देखील एक अभिमानाची गोष्ट आहे की रायगड जिल्ह्यातील पहिली स्पर्धा आणि या पहिल्या स्पर्धेचा एक आपण सामना निरीक्षक म्हणून ही स्पर्धा, अंतिम सामना आपण खेळवला आहे.
त्यांचं काय होते, त्यांचा बोनस हमखास करते माहिती शिकवण तो असं कसं एक साईडच घ्यायला लागतं.
आता मात्र सेमीफायनलचा जो सामना झाला ना, खरोखर अतिशय रोमांचकारी झाला.
बोनस नाही ना मध्ये.
जबरदस्त पद्धतीनं दोन्ही संघांना खेळला आणि खूप मोठा आनंद आणि तेवढाच प्रेशर देखील सामन्यावर.
चला, सामना देखील मध्यंतर नंतर सामना सुरू झालाय आणि पुन्हा एकदा ऋतिक या ठिकाणी येतोय.
टाकला बोनस. फुल स्पीड.
संघ हलवण्याची ताकद ऋतिक मध्ये आपल्याला पाहायला मिळते. जनसामान्यांपर्यंत पोहोचलेलं नाव आहे, प्रत्येक कबड्डी रसिकापर्यंत पोहोचलेलं नाव आहे. बोनस अर्थात या ठिकाणी मरीदेवी धेरंड या संघाला मात्र मिळतोय. पुन्हा एकदा अमीर, कबड्डी मधला अमीर आहे आणि आता देखील या ठिकाणी ओ हो, आता मात्र येणार की थारा. कबड्डीची अमीरगी आहे त्याकडे, कबड्डीची श्रीमंती आहे त्याच्याकडे.
ऋतिक गेला नाही.
म्हणून मित्रांनो हे महत्वाचं आहे. मग एखादा खेळाडू एक अनुभवी खेळाडू आहे, त्यांना देखील खऱ्या अर्थानं आपली गुणवत्ता सिद्ध केली.
टाकला आता घ्या.
पाठी बसलेला या ठिकाणी विनीत हा देखील एक चांगला खेळाडू आहे, इंजर्ड आहे. हे देखील मित्रांनो श्री गणेशचे मोठे खेळाडू आहे.
नाही, थांब थांबला पर्यायच नाही, फुटतील नाही तर.
ज्यांना ही कबड्डी कमी पडणार तो मरीदेवी धेरंड या संघावर. खेळाडू मात्र खेळले, परंतु हो आता मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा ऋतिक खेळ आहे, पाहण्यासारखा खेळ आहे. आपण पाहतोय सोळा चौदा, सॉरी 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 अठरा चौदा.
आवडा बघ महेश, ते बघ कसा रे फिट रे, आवडा फिट आहे.
आता मात्र ऋषिकेश मात्र आलेला आहे. आतापर्यंत सेमीफायनल मध्ये पराभूत झालेल्या संघांमध्ये पांडवादेवी रायवाडी आणि नूतन हनुमान ढवळ हे आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये बक्षीसपात्र संघ आहेत.
धरू नको अगोदर.
कदाचित तृतीय आणि चतुर्थ हा त्या दोन संघांमध्ये चषक जाणार आहे.
अरे पाठी ढकलू नको सरळ जा. अरे अरे घरचा.
मात्र या सामन्यावर अवलंबून आहे तृतीय क्रमांक कोणाला आणि चतुर्थ क्रमांक कोणाला.
अरे काका एका पुढे बसले.
जनरली जो अंतिम सामन्याबरोबर हरतो त्याला संघाबरोबर हरतो त्याला चतुर्थ क्रमांक दिला जातो.
ढकलू नको.
तशाच पद्धतीनं आजच्या कबड्डी स्पर्धेतील तृतीय आणि चतुर्थ क्रमांक देखील अवलंबून आहे.
एकोणीस आणि चौदा.
धेरंड.
एक शांतता शांततेनं चाललेला खेळ आहे.
मी सगळं सांगते ढक.
खेळाडू देखील शांत आहे, ते देखील अगदी शांततामय अशा पद्धतीनं हा खेळ करत आहेत. धरपकड, ओढाताण, आणीबाणीची मात्र वेळ नाहीये. करण्यासाठी मात्र प्रयत्न करावे लागतील ते श्री गणेश दिवलांग या संघाला. कारण मग पिछाडी भरून काढून आघाडीमध्ये आपल्याला येण्यासाठी निश्चितपणे आपण प्रयत्न तर करावेच लागणार आहे.
चालला चालला रेडर चालला रे.
पाहायचं एकोणीस चौदा. पुन्हा एकदा ऋतिक, ऋतिक मात्र आता येणार ते थांबणार, येणार ते थांबणार.
अरे यार
हो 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 हो.
इकडून घ्यायला पाहिजे, ही लॉबी घ्यायला पाहिजे होती.
असे अशी चढाई आहे ना, दुर्घटना घडली नाही म्हणून सोडून द्या, परंतु अशा चढाई असतात ज्या अनेक वेळेला या त्रासदायक ठरत असतात.
हे यांचं काय करणार?
कारण ज्या वेळेला खेळाडू इकडनं तिकडनं बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतो ना, त्यावेळेला स्वाभाविकपणे त्या संघातल्या खेळाडूमध्ये एक चीड निर्माण होत असते.
जाऊ दे त्याला बोल.
मग कुठेतरी अडवण्यासाठी प्रयत्न केले जातात. आणि आता कसं आहे, आता आमचे पंच देखील बांधिलकी आहेत, सूर चालू आहे,
बाजी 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 ठीक.
मग त्यावेळेमध्ये ते पाहिली ना की लगेच पंच विसल मारायचे, का तर पुढची रिस्क येऊ नये म्हणून.
कोण गेलाय?
आता मात्र तसं राहिलं नाहीये. आता थर्टी सेकंड आहेत, त्याच्यानंतर स्वर चालू आहे, मग चला कितीही उरावर बसा, असं या ठिकाणी आता थोडंसं बदल घडत आहे.
लगेच शांत झालं पाच मिनिटं दिले.
शेवटचे काही मिनिटं मात्र शिल्लक असताना वीस पंधरा असा गुणफलक आपल्या समोर दिसत असताना इथे मात्र दिवलांग संघाची भूमिका आणि संयमाची भूमिका मात्र ठेवायला लागणार आहे ती धेरंड संघाला.
कोण आहे नवीन रे? मॅच टाईट चालले सर. नाही
टिकवायचं आहे मित्रांनो, टिकवणं देखील सोपं नाहीये, काढणं सोपं आहे परंतु टिकवणं सोपं नाहीये. मात्र हे आपल्याला करायचं आहे आणि दिवलांगला मात्र वेगान होऊन अर्थात आपल्याला स्वार व्हायचं आहे. तेव्हा कुठे सगळ्यात मोठा चषक आपल्या मंडळामध्ये येणार आहे, हे दोघांच्या माध्यमातून या ठिकाणी करावं लागणार. अनेकांच्या योगदानातून, अनेकांच्या प्रयत्नातून, अनेकांच्या मार्गदर्शनातून, अनेकांच्या देणगीतून, अनेकांच्या सहकार्यातून या ठिकाणी उभी राहिलेली या ठिकाणी कबड्डी स्पर्धा मात्र अंतिम टप्प्यामध्ये सांगता समारोपाकडे सांगता सफेद रंग आहे, अर्थात शांततेचं प्रतीक आहे.
थर्ड रेड ऋतिक उठला ना
निळा रंग आहे, धैर्याचं प्रतीक आहे.
बरोबर, त्याला कॅच झाली ना.
पिवळा रंग आहे, खऱ्या अर्थानं अग्नितेचं प्रतीक आहे.
हा
असे अनेक रंग एकवटून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी खाली
परत सेम सेम
बघा, हे सगळे रंग एकवटून या ठिकाणी पंच उभे आहेत आणि त्यांना सगळ्यात मोठी पॉवर खालचा रंग आहे, काळा रंग आहे, ते जागेवर निषेध देखील करू शकतात.
सेम इकडे बाजी उडी मारत होती
ही देखील त्यांना पॉवर आहे. अमीर धुमाळ वीस सोळा असा गुणफलक आणि अर्थात मैदानाच्या बाहेर.
किती वेळ खोटं नाही बोलणार. मारला नाही अरे मग गेला का? कास्टला एवढा कन्फर्म घरी मोठा प्लेअर आणि ते पण हे मुवमेंटला
शेवटची तीन बोट आमचे पंच दाखवत आहेत.
आता परत
आमचे हळूहळू या ठिकाणी भाविक लोक यायला सुरुवात होईल भजनासाठी. अनेक लांबून या ठिकाणी आमचे या ठिकाणी गर्दी भजन गर्दी येत असतात.
तुला एकवीस सोळा नाही ना ते ना स्कोर आता
आमच्या अनेक ओव्या अर्थात भजनांच्या अनेक या ठिकाणी गवळण असेल, अभंग असतील तरी मात्र येत असतात.
सावकाश सावकाश
एकवीस सोळा असा गुणफलक त्या ठिकाणी लागलेला आहे.
सोळा आणि चार वीस एकवीस
ही संस्कृती टिकवण्याचं काम अशा भजनांच्या माध्यमातून, अशा अध्यात्माच्या माध्यमातून मित्रांनो होत असतंय.
पाचशे आहे, तीन रेड भेटले, चार रेड
एकतरी उभी अनुभवावी.
गेली गेली झाली गेली ती एक गेली.
परंतु भजन म्हटलं की जुनी मंडळी असं कुठेतरी आता ठरलेलंच वाटतं.
आता तो
मग नवीन चेहरे मिळावे असं पण नाही.
आता पॉईंट नाही, पण आता पॉईंट आणत होतो नेमका बघ.
पुन्हा एकदा ऋषिकेश या ठिकाणी जसं टायमिंग संपत चाललंय ना तसं तसं आमचा रसिक प्रेक्षक वर्ग बसलेला एकदा मागे हात लावतोय, एकदा मात्र निघतोय.
आता पॉईंट आणत होतो नेमका. टाकले.
आता मात्र
अरे किती नाही बोनस कोण उठला?
या ठिकाणी येतोय. पार्थची भूमिका देखील मित्रांनो खूप महत्वाची आहे.
नाही, प्रतीक उठला.
आपल्याला माहित असेल
अरे प्रतीक रेड पण दिलो नाही, पॉईंट दिले की चला द्यायलाच लागेल.
महाभारतामध्ये देखील पार्थ म्हणजेच अर्जुन, अर्थात त्याची देखील भूमिका तितकीच
बसा बसा काका, हो का दोन मिनिटं बसा. हो दोन मिनिटं बसा, दोन मिनिटं दोन मिनिटं बसा फक्त. ना अशोक थांबा, दोन मिनिटं थांबा. अशोक थांबा थांबा दोन मिनिटं थांबा. थांबा आता काय बोल गेम आहे. गेला गेला गेला.
अंतिम सामना खेळला गेला आणि निश्चितपणे.